नमस्कार सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आंबवडे येथे चोरी करताना चोर रंग्या हात पकडला ग्रामस्थांचा बेदम चोप एका ग्रामस्थाला गंभीर जखमी वाटा स्टेशन पोलिसांची घटनास्थळी धाव कोरेगाव तालुक्यातील आंबवडे येथे रविवारी पहाटेच्या पाचच्या सुमारास चोरीचा प्रकार उघडकीस आला चोरीसाठी आलेल्या चोरट्याला ग्रामस्थांनी रंग्या पकडले संतप्त ग्रामस्थांनी त्याला बेदम चोप दिला दरम्यान घरफोडी करण्याच्या प्रयत्नात चोरट्याने विरोध करणाऱ्या एका ग्रामस्थाच्या डोक्यात लोखंडी मेघ घालून त्याला गंभीर जखमी केले अचानक झालेल्या गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे घटनेची माहिती मिळताच वाटा स्टेशन पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली जखमी ग्रामस्थाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले या घटनेनंतर परिसरात वाढत्या चोरीच्या घटनांबाबत ग्रामस्थांमध्ये संताप असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे